सन 2024-25 या वर्षीच्या राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा. चिंचणी गावच्या युवा कलाकार शाहिरा अनिता खरात यांना 2024-25चा राज्य सांस्कृतिक पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी खासदार संजय काका पाटील यांनी त्यांचा सन्मान केला. कलेच्या विविध क्षेत्रात प्रतिवर्षी नाटक, कंठसंगीत, उपशास्त्रीय संगीत, वाद्यसंगीत, मराठी चित्रपट, कीर्तन, समाजप्रबोधन, तमाशा, शाहिरी, नृत्य, लोककला, आदिवासी गिरिजन, कलादान, प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक, लोकनृत्य, लावणी, संगीतबारी, भारूड विधिनाट्य, वाद्यनिर्मिती, झाडीपट्टी, खडीगंमत, दशावतार, नमनखेडे, वहीगायन, दुर्मिळ प्रयोगात्मक कला, प्रयोगात्मक कलेशी संबंधित संस्था, ध्वनितंत्रज्ञ, संगीत संयोजन, व्हॉइस ओव्हर या क्षेत्रांमध्ये ज्या कलाकारांनी प्रदीर्घकाळ सेवा केलेली आहे, अशा कलावंतांना राज्य सांस्कृतिक पुरस्काराने सन्मानित करण्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज केली. ज्येष्ठ पुरस्कार 3 लक्ष, युवा पुरस्कार 1 लक्ष, प्रत्येकी मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल असे या पुरस्कारांचे स्वरूप आहे. सदरील पुरस्कार हे लवकरच मुंबई येथे सर्व कलाकारांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी खासदार संजय काका पाटील यांनी शाहिरा अनिता खरात यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.